नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघतोय शिमला मिरची, याला ढोबळी मिरचीसुद्धा म्हणतात. ही आपण भरली शिमला मिरची करतोय. चला तर मग आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. इथे बघा, मी 7 ते 8 अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या आपण भरून बनवतोय. याला सर्वप्रथम आधी आपण पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं असं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवणार आहे, कारण की ढोबळी मिरचीला थोडंसं औषधाचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे मिठाच्या पाण्यात कधीही तुम्ही ढोबळी मिरची करताना मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. इथे मी तुम्हाला साहित्य सांगते. इथे मी थोडीशी धने पावडर घेतलेली आहे, चटणी घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि गूळ घेतलेला आहे थोडा, कोथिंबीर आणि लसूण, थोडं शेंगदाणे मी भाजून थोडासा कूट करून घेतलेला आहे. यामध्ये आपण थोडंसं खोबरंसुद्धा घालणार आहे. खोबऱ्याने आणि लसणाने वेगळीच चव येते, त्यामुळे हे तुम्ही आवर्जून वापरून पहा. मिरची अशी खूप छान अशी भरली होते. ह्यात आपण सर्व चेचून घेऊयात. इथे मी चेचून घेतलेलं आहे लसूण, खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट. यामध्ये आता आपण बारीक अशी चिरून कोथिंबीरसुद्धा घालणार आहे. हे अशा प्रकारे कोथिंबीर चिरून घ्यायची. हे आता आपण एका मोठं असं पसरट भांडं घेतले, त्यामध्ये मी सगळं मिश्रण एकत्र करून घेणार आहे. इथे माझा लहान चमचा आहे, त्यामुळे मी 2 चमचे धनेपूड घेतलेले आहे. मीठसुद्धा आपण इथे चवीनुसार घेणार आहे. इथे 2 ते 2.5 चमचे मी मीठ वापरलेलं आहे. इथे लाल तिखट फक्त मोठा चमचा घेतला आहे बघा, तुम्हाला तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. थोडंसंही मी झणझणीत करणार आहे, कारण की शिमला मिरची तिखट नसते, त्यामुळे मी तर तिखट 1 चमचा घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊयात. याला पाण्याचा अजिबात थेंब घालायचा नाही, बिलकुल पाणी घालायचं नाही आहे आपल्याला. हे असं ओलसरपणा आलेला आहे खलबत्त्यामध्ये चेचल्यामुळे लसणाचा वगैरे, तरीसुद्धा जरी पाण्याचा थेंब लागला तर त्याऐवजी तुम्ही तेल वापरू शकता. मी इथं थोडंसं तेल घालणार आहे, थोडंसं 1 चमचाभरच मी इथं तेल घालून घेतलेलं आहे. हे आता आपण सगळं एकजीव करून घेऊयात. आता हे सगळं आपण एकत्र करून घेतलेलं आहे, बाजूला ठेवून देऊया. ह्या मिरच्या आता 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि मगच चिरायच्या. इथे बघू शकताय मी मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ.
ह्यातले बी तुम्हाला पाहिजे असेल तर काढा, कारण की मी नेहमी यातले बी काढते, कारण की मुलं खात नाहीत त्यामुळे. आता ह्यामध्ये मी तुम्हाला चिरून दाखवते. ह्यामध्ये एखाद्या मिरचीमध्ये जास्त बी असतात, एखाद्या कमी असतात. ज्या मिरचीमध्ये जास्त बी आहेत ते तुम्ही काढू शकता, नाही काढले तरी चालतील. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काढूही शकता, नाही पण काढले तरी चालतील. ह्यात आता बी भरपूर आहेत, मुलं खाणार नाहीत, त्यामुळे मी बी काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बी काढून घ्यायचे. मिरच्या तुम्ही अशा प्रकारे केलात ना खूप छान होते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन त्याचं मिळेल. इथे बघू शकताय दुसऱ्या मिरचीमध्ये बी बिलकुल नाही आहेत, आता ह्या मिरचीमध्ये आहेत. असं होतं कधी कधी. हे अशा प्रकारे 2-3 मिरच्यामधले बी निघालेले मी काढून घेतलेले आहेत. मिरच्या आणताना सुद्धा अशा बघून छोट्या छोट्या बघून घेऊन यायचं, जर भरली मिरची करणार असाल तर. यामध्ये थोडासा मी हिंग घातलेला आहे. हिंग हा ऑप्शनल आहे, पण हिंग घातल्यामुळे काय होतं की मिरची थोडीशी पचायला जड असते शिमला मिरची, त्यामुळे थोडासा हिंग टाकायचा. हे अशा प्रकारे मिरची भरून घ्यायची आणि दाबून घ्यायची, म्हणजे यातला मसाला आपला निघणार नाही. आता मिरचीला आपण बिलकुल पाणी घालणार नाही. ही 2 दिवस आरामात मिरची राहते. तुम्ही प्रवासासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. या मिरच्या आता मी एका बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या आपण निव्वळ अशा वाफेवर शिजवणार आहे तेल टाकून, त्यामुळे ही मिरची खराब होत नाही बिलकुल 2 दिवस सुद्धा. इथे आता एका कढईमध्ये तेल ओतून घेऊयात आपण. आता मिरचीला आपण पाणी घालणार नाही म्हटल्यावर तेलाचं प्रमाण थोडंसं आपल्याला इथं जास्त ठेवायचं आहे. कढई चांगली तापलेली आहे आपली. आता यामध्ये थोडंसं मी तेल जास्त घेतलेलं आहे, कारण की आपण पाणी घालणार नाही आहे इथं बिलकुल. आता यामध्येच आपण मिरच्या चांगल्या तेल कडकडीत तापलेलं आहे त्यामध्ये मिरच्या टाकून घेऊयात. आता एकसारखं आपण उलथन्यानं ह्याला हलवून घ्यायचं आहे. जास्त असं घसघस करून हलवू नका, नाहीतर त्यातलं मसाला निघून जातो. त्यामुळे इथं हलवताना सुद्धा हे लक्ष द्यायचं, एकदम अलगद अशा मिरच्या हलवून घ्यायच्या आहेत. एक 5 मिनटं अशा हलवून घ्यायच्या, म्हणजे सगळीकडे तेल वगैरे व्यवस्थित लागले की. आणि ह्याला आपण जे आपण मोठं पसरट भांडे घेतलेलं आहे त्यानेच कवर करून ठेवणार आहे. हे बघू शकता 1-2 मिनटं मी हलवून घेतलेले आहेत.
ह्याला आता आपण 5 ते 10 मिनटं असे कवर करून ठेवायचं आहे. गॅस एकदम स्लो करायचा आहे. जितक्या तुम्ही स्लो गॅसवर एकदम मिरची अशी शिजवचीला तितकी ही छान शिजते. हे बघू शकताय, इथे मी अनेकदा अशा मिरच्या हलवून घेणार आहे. अशी मिरची परतून घ्यायची एकदा दोनदा अशी अधूनमधून, नाहीतर लागण्याची शक्यता असते. अशी मिरची खालून अशी थोडीशी लागायला लागली की परतून घ्यायचं. आपल्याला वास तर येतोच असा, मिरची थोडीशी अशी करपायला लागली की मग एकदा हलवायची. आता एकदा ते दोनदा अशी हलवून घ्यायची आणि मी कवर करून ठेवणार आहे 5 मिनटं. इकडे आपली मिरची मी अनेकदा हलवून घेतलेली आहे, पाहू शकताय. आता आपण थोडीशी शिजले का बघणार आहोत याला. इथे पाहू शकताय नुसत्या आपल्या तेलावरच मिरच्या शिजलेल्या आहेत. बघा मिरची पूर्ण अशी शिजली आपली. आता आपण लगेच ह्याला म्हणजे असं झाकण लावूनच 10 ते 15 मिनटं ठेवणार आहे. म्हणजे त्या वाफेवर जी कढई आपली तापलेली असते त्या वाफेवरच एकदम छान अशा मऊ होतात. आणि गॅस मी बंद करून ठेवला होता. पाहू शकताय आपली शिमला मिरची किती छान अशी झालेली आहे. आपल्या मिरचीला असं गूळ वगैरे घातल्यामुळे थोडीशी गोड, थोडीशी तिखट, थोडीशी खारट अशी मिरची एकदम छान होते. या पद्धतीने तुम्ही शिमला मिरची करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.